आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सायलीचं. आणि रील स्टार असल्याशिवाय जग आता चालत नाही आणि एक उत्तम रील स्टार म्हणून आमची सायलीताई या ठिकाणी आली. एकदा जोरदार टाळी तिच्यासाठी सुद्धा. राहुल दादा, आपल्या उजव्या बाजूला आणि व्यासपीठावरील मान्यवर मंडळींच्या हस्ते फ्रेंडचा सहावा वर्धापन दिन साजरा होतो. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी. सायलीताईचा सन्मान आपण करतोय. जे हसली तरी लाखोचे व्ह्यूज आणि लाईक तिला मिळतात, असे एक उत्तम रील स्टार आहे. आणि 21व्या शतकामध्ये आमची महिला कुठंच कमी नाही. आता 50% आरक्षणाहून खूप पुढे वाटचाल चालली. आमची महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. मी अभिमानानं सांगतो, साक्षी मलिकनं सुवर्ण पदक दिलं, प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाल्या, आमची अनाथांची माई सिंधुताई सपकाळ झाली, आमची गावची महिला सरपंच झाली. आता कुठं नाही, आता काळ दादा बदललाय. राहुल दादा, थोड्या दिवसात आपल्याला खाली बसावं लागेल आणि व्यासपीठावरती महिलांची संख्या वाढेल. ही परिस्थिती या महाराष्ट्राच्या जगाच्या पटलावरती आहे. अशी एक उत्तम रील स्टार सायलीचा सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण करतोय. मी विनंती करणार आहे अमृता काटकरला, आपण तिचा सन्मान करावा. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. आणि अमृता ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करते. MBBS म्हणून खऱ्या अर्थानं वैद्यकीय शिक्षण ती पूर्ण करते. तिच्या शुभ
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वप्रथम रॉयल फ्रेंड्सचं खूप खूप धन्यवाद मला आमंत्रित केल्याबद्दल. आणि आज मी पहिल्यांदा या माण तालुक्यामध्ये तसंच किरकसाल गावामध्ये आली आहे. खूप भारी वाटलं, गावाबद्दल ऐकलं सगळं. खरंच खूप सुंदर गाव आहे, मला खरंच खूप गाव आवडलं. त्याचबरोबर आता सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी असं म्हणेल की इथे सगळेच जमलेत आणि मी एवढंच म्हणेल की सगळ्यांनी आपल्या आई वडिलांचा आदर करा. जे काही आहे ते फक्त आपले आई वडील आहेत. आज जे काही आहे ते फक्त आपले आई वडील आहेत. आज ही तुमची सायलीताई, जे कुठल्या पण भागामध्ये गेल्यावरती सायलीताई, तायडे, दिदी ह्या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात. खरंच खूप भारी वाटतं. पण ही सायलीताई आज इथे उभी आहे ते फक्त तिच्या आई वडिलांमुळे. आणि खरंच मी आज इथे आले तर मी माझ्या आई वडिलांना धन्यवाद म्हणेल आणि तसंच रॉयल फ्रेंड्स यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि जय शिवराय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क: फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.